माझं सोलापूर न्यूज चॅनल.
गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीबाबत चर्चा सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते वंचितला घेण्याबाबत आग्रही असल्याचे सांगत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून वारंवार डावलले जात असल्याचा दावा वंचितकडून केला जात आहे. अशातच आता वंचित आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखा ठाकूर यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांना पत्र लिहित जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची मागणी केली आहे. भाजप RSSच्या विभाजनकारी आणि लोकशाही विरोधी अजेंड्याविरुद्ध सातत्याने ठामपणे आणि बेधडकपणे उभा असलेला आमचाच पक्ष आहे. आम्ही जागा वाटपाच्या बाबतीत महाविकास आघाडीचे दिरंगाईचे धोरण आणि अनिर्णायक दृष्टिकोनाबद्दल चिंतित आहोत. ही संथपणाची आणि आम्हाला टाळण्याची भूमिका असली तरीही महाविकास आघाडीबद्दल आम्ही सकारात्मक आहोत, असे या पत्रामध्ये म्हटले आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीला सन्मानजनक आणि जिंकण्याची शक्यता असणाऱ्या जागा द्याव्यात, महाविकास आघाडीला टाकाऊ वाटणाऱ्या जागा नकोत, ही वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीची विनंती आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष विभाजित झालेले पक्ष आहेत आणि काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्र्यांसह अनेक नेते भाजपमध्ये गेले आहेत आणि काही वाटेवर आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडे वंचित समूहांच्या आकांक्षांचे प्रतिनिधित्व करणारी एक सक्षम राजकीय शक्ती म्हणून बघणे महत्त्वाचे आहे, असा दावा या पत्रामध्ये करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.